पण कसं तरी आणि तिच्या त्या समोर का नाही गंमत चाललंय, गंमत खायचं चाललंय की नाही आपल्या पोरी बघ असं म्हणून का नाही तिनं तिनंच ती म्हणली माझ्यासमोर केलंय ना आणि माझ्या डोक्यात बसलं म्हणून जेवण करायचं
आता मुलगी काय करते ग? तुझी मुलगी आता
नाही म्हणजे नाही. म्हणजे काय आपण करून चालतं म्हणजे मोठी बघू आता ते आता आता म्हणजे म्हणणार होत ना तिला. ये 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 म्हणजे काय अगं कसं काय म्हणजे तिचं भाऊ तरी नाही दुसराच आणि जावा तुम्ही पण असं म्हणजे ती म्हणायला पाहिजे होती की चल आम्ही दोघे येतो म्हणून म्हणायला पाहिजे होते.
तांदूळ.
पण ते तिला
तांदूळ घेतले का? तांदूळ घेतले का तुम्ही?
काय तिला म्हणलं तुला बसा मला मला तर बस नाही इकडे आणलं.
तिला सांगा ते घ्यायला आणून.
ती ना सांगायला कसं आणि पोराला जेवण घेत होतं तर आजी तेवढं घेत होतं तर तोवर मी आला आला तिथं मी काय घेत गेलो म्हणजे ते अजून कसं होतं तिने बघितलं त्यानं काय लगेच ताट घेत तोवर आला मला मला भाकरी सांग.
ए शोभा, अरे हाय बाय करा की, हात बीत हलवा की जरा. हे शोभा, हात हलव ना, व्हिडिओ करते मी. हा, मी व्हिडिओ टाकते ना.
काय
पहिली नाही टांगळा गाव.
पैसा
पाच सहा लाखाला.
मला ना जरा काय झाला. अहो पगार त्याचा चांगला आहे, एक लाख पगार आहे की त्याचा.
हे कुठे लाईन लावले का? गाडी बरोबर लाईन लावली. बरं का मंडळी, लग्नाला इथे पाणीपुरी, पिझ्झा बिझ्झा सगळं आहे बरं का. तर आता आम्ही खाणार. मगाचपासून लग्नामध्ये बँड वगैरे वाजत होते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ करू शकली नाही. तर आता म्हणजे केला, पण शांतपणे केला. तर तुम्ही बघू शकता एवढी गर्दी पडली आता जेवणाला. पाणीपुरी आहे, पिझ्झा आहे, काय काय आयटम आहे खायला. आता आम्ही खाणार आणि निघणार. तर आता उत्तप्पासाठी लाईन लावायची चालू. आता मी इकडे उत्तप्पासाठी लाईन लावले बघ, उत्तप्पा खाण्यासाठी. काही लोक पाणीपुरीसाठी लाव लावलेली आहे, काही लोकांनी उत्तप्पा खाण्यासाठी. मला पाणीपुरी नको, उत्तप्पाच खाते.
येस येस, उत्तप्पा हवाय. ब्लॉगिंग करते तुम्ही? ब्लॉगिंग?
हा, ब्लॉगिंग करते. बोल बोला, जेवायला या लग्नाला सगळ्यांनी या. जेवण कसं आहे? छान आहे ना? मस्त आहे ना? एक नंबर जेवण आहे, छान आहे जेवण, एक नंबरच आहे जेवण. या सगळ्यांनी जेवायला. अजून कोणी मागे राहिला असेल तर या लग्नाला आणि जेवण पण जावा.
हो, घेतलं, चालू.
अरे व्हिडिओला लॉंग व्हिडिओ घ्यायचा, असा लांबडा धर, पटकन नाही या.
हे पटकन घे ग.
ठीक आहे जरा वहिनी खावा, परत म्हणू नका तोंड गोड केलं नाही म्हणून.
घ्या घ्या, द्या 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 द्या. हा. नाही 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 नाही.
हा, माझ्या भावाने एवढा मोठा आईस्क्रीम दिला आहे. हा,
छान आहे, छान आहे, छान आहे.
या बर का लग्नाला माझ्या बाच्याच्या, या लवकर सगळ्यांनी.
या. चला बस. हाय.
हे हाय करायला परवा दिवशी नाचलेला बघितलं, घेतलं का?
फिरवा ना असा. आम्ही लग्नाला आलो, आईस्क्रीम खातो, या सगळ्यांनी खायला.
जेवलो पण, पोट भरून जेवलो, खूप खूप छान जेवण होतं.
जेवलो पण आम्ही, खूप छान जेवण होतं.
आता आयर करणार आणि जाणार.
करणार का विचार त्यांना.
वरातीला नाचायचं पण आहे.
कुठे?
वरातीला.
वरातीला म्हणजे माझी वरातच व्हायची मला कामाला जायचंय माहिती आहे, कट कर ना.
नाही नाही, नाचणार आहे, नाचणार आहे.
ही नवऱ्या मुलीची बहीण आहे, मोठी वाली. कशी वाटते? नक्कीच या व्हिडिओला कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काल टाकला होता हळदीचा, आता लग्नाचा पण टाकते. आहे का नाही? आहे का? ती संतोषी पण कुठे गेली काय माहिती, घ्यायला अजून एकदा मम्मीचा घेतला आता.
नाही नाही नाही.
ना काय हे आलं हल्ला.
हम्म. हे चालतंय. हा, आता मग ठीक कर, आता काय ठीक कर.
बघतायत का पुढे? हो उभे आलो.